नमस्कार, ऐश्वर्याज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं घरातच उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून मस्त अशी चमचमीत गवारीची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे 250 ग्रॅम गवार घेतलेली आहे. ही गवार साधारण 3 ते 4 लोक खातील या अंदाजाने. सर्वात आधी आपल्याला या गवारीच्या शेंगा व्यवस्थित निवडून घ्यायच्या आहेत. मी ही गवार व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आणि याची मागची पुढची बाजू आधीच काढून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला ही गवार अशी हाताने मोडून घ्यायची आहे. लक्षात असू द्या, आपल्याला या गवारीच्या शेंगा अशाच हाताने मोडून घ्यायच्या आहेत, कारण या गवारीच्या शेंगांना जाडसर कडेच्या रेषा असतात, त्या तशाच राहून जातात, त्या अजिबात आपल्याला काढता येणार नाही आणि भाजी शिजल्यानंतर त्या दाताखाली येऊ शकतात. पाहू शकता आपली सगळी गवार आता व्यवस्थित निवडून झालेली आहे. चला तर मग आता पुढची तयारी करून घेऊयात. सर्वात आधी मी एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे एकदम बारीक चिरलेल्या मी 2 कांदे कट करून घेतले होते, ते इथं घातलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला चांगले गोल्डन ब्राऊन कलरवरती परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा चांगला आता परतून झालेला आहे. आता जी आपण गवार व्यवस्थित स्वच्छ करून मोडून घेतली होती ती इथं तेलामध्ये मी घालून घेते. आता ही गवार आपण तेलामध्ये अशीच 2 ते 3 मिनिटं चांगली झाकण ठेवून परतून घेणार आहोत. गवार परततानाच मी इथं चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. बाजारातून गवार विकत घेताना काळजी घ्यायची की ही गवारची शेंग जास्त जाड नसावी आणि हाताने तुटेल इतकी ती फ्रेश आणि कोवळी असावी. ही गवार आता आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर यावरती आपण झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनिटं आपण याची एक वाफ काढून घेणार आहे आणि गवार कोवळी असल्यामुळे ती पटकन शिजेल. 2 ते 3 मिनिटांनंतर पाहूयात झाकण काढून. गवारीला आपल्या व्यवस्थित वाफ दिलेली आहे. आता ही गवार व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पण त्याआधी जर तुम्हाला माझ्या या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या या ऐश्वर्याज किचन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास कमेंट देखील करा. त्यानंतर मी इथं घालत आहे 1 मोठा चमचा अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, ती मी इथं घातलेली आहे. त्यानंतर 1 छोटा टोमॅटो बारीक चिरून घालायचा, हळद अर्धा टीस्पून, गरम मसाला 1 टीस्पून, त्यानंतर 1 मोठा चमचा आपला साठवणीतला जो मसाला आहे तो घालायचा.
आता हे सगळे मसाले या गवारीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि असंच 2 ते 3 मिनटं या तेलामध्येच हे सगळं परतून घेणार आहे. ही गवारीची भाजी करत असताना याला वेगळा कुठलाच मसाला लागत नाही. आपल्या रोजच्या वापरामध्ये असणारेच मसाले आपण इथं वापरलेले आहेत. सगळे मसाले आता व्यवस्थित परतून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे एक मोठा ग्लास मी इथं पाणी घातलेलं आहे. यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि साधारण 5 मिनटं आपण हे सगळं पाणी आटेपर्यंत गवार शिजू देणार आहे. 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूयात. सगळं पाणी आटलेलं आहे. जर तुम्हाला इथं आणखीन रस्सा ठेवायचा असेल तर थोडं पाणी इथं तुम्ही वाढवू शकता, पण आपली गवार एकदम कोवळी असल्यामुळे ती 5 मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती साध्या आणि सोप्या पद्धतीने आपली ही गवारीची भाजी तयार झालेली आहे. तर ही गवारीची भाजी तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्याला, ऑफिसमध्ये किंवा तुमच्या मेसच्या डब्यांमध्ये सुद्धा देऊ शकता. तुमच्या घरातले एकदम तुमच्यावरती खुश होतील आणि एकच्या ऐवजी 2 भाकरी खातील. तर भेटूया पुन्हा अशाच एका मजेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.